नमस्कार, CBS News मराठीमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर चला पाहूया धडक बेधडक या स्पेशल रिपोर्टमध्ये आज काय विशेष ते. आम्ही आज घेऊन जाणार आहोत सांगोला तालुक्यातील सोनंद या ठिकाणी. आमच्यासोबत आहेत आमचे प्रतिनिधी शशिकांत कोळी व प्रतिनिधी चांद भैया शेख. आजचे अनेक प्रश्न आहेत आरोग्यविषयी. सध्याचे वातावरण बदलात कोणती काळजी घ्यावी व निरोगी आरोग्य कसे ठेवावे? पावसाळ्याच्या दिवसात कोणते पाणी पिल्यामुळे आजारपण टळते? आरोग्य धोक्यात येऊ नये म्हणून काय करावे? अशा प्रकारचे आरोग्याबाबत विचारले जाणारे अनेक प्रश्न सोडवले आहेत सांगोला तालुक्यातील सुप्रसिद्ध डॉक्टर विजय काशिद यांनी. ते आपल्यासमोर.
नमस्कार, CBS News मराठीच्या माध्यमातून आज मी सोनंद या गावामध्ये डॉक्टर काशिद साहेब, आज हे डॉक्टर म्हणून आपण सध्या काम पाहतात. येणाऱ्या आता आपण बघतोय की या अवेळीच्या सगळ्या गोष्टी पाहता जनतेला तुम्हाला म्हणजे ज्या आजारपण वगैरे आहेत याबाबत कशा पद्धतीनं काळजी घ्यावी असे वाटतं तुम्ही जनतेने?
कधी पाऊस पडतो आहे, कधी दुपारी ऊन जास्त पडतं आहे, रात्री थंडी जास्त पडते, सकाळी धुकं असतं आहे. ह्यामुळं वातावरणात अचानक बदल व्हायला लागलेत. त्यामुळं व्हायरल इन्फेक्शनचं प्रमाण वाढलं आहे. तर लोकांनी उन्हात न फिरणं जास्त किंवा पावसात न भिजणं ह्या गोष्टीची काळजी घ्यायला पाहिजे. बाहेरचं जे तेलकट रस्त्यावरचं असलं खाणंपिणं टाळावं आणि बाहेर उन्हात आणि पावसात अजिबात फिरू नये ही काळजी घ्यावी, त्या जेणेकरून आपल्याला आजारपण टाळता येईल.
म्हणजे थोडक्यात जनतेने स्वतःची काळजी स्वतः घ्यावी. आता पाण्याचं आपण बघतोय, पाण्यामध्ये सुद्धा बऱ्याच वेळा पूर्वी कसं होतं, पाणी कोणतंही पाणी लोकं पित होते, परंतु आताच्या बाबतीत पाण्याचं तर ते पाणी कशा पद्धतीचं प्यावं असं तुम्हाला वाटतं ते?
आता शक्यतो लोकांच्यात पाण्याच्या बाबरी पाण्याच्या बाबतीत बऱ्यापैकी जनजागृती झाली. लोक बिसलरीचं पाणी वगैरे पितात, फिल्टरचं पाणी पितात, घरी ॲक्वा बसवलेला आहे. तरी पण बाहेर गेल्यानंतर हे पाणी मिळेलच असं काय सांगता येत नाही. तरी पण पावसाळ्याच्या दिवसात शक्यतो पाणी उकळून, थंड करून, गाळून प्यावं.
म्हणजे शक्यतो कुठलीही गोष्ट करत असताना की शक्यतो मत असं आहे की तुमचं की लोकांनी गरम पाणी थंड करून पिलेलं हेच सगळ्या शरीराच्या दृष्टीनं किंवा आरोग्याच्या दृष्टीनं जनतेच्या कारक. आता सर, या दोन तीन दिवसात नवरात्र महोत्सव चालू झाला आहे. ह्या नवरात्र महोत्सवामध्ये एक अनुभवाला आम्हाला बऱ्याच जनतेतून अन मिळालं आहे की जे भगरीचा भात वगैरे किंवा भगरीचं पीठ आहे यातून अन्नातून विषबाधा होते असं जाणवलं आहे, तर त्याच्याबद्दल काय संदेश द्यायचा का आपल्याला?
हो, आता माझ्याकडं पण सध्या दोन पेशंट येऊन गेले आहेत. त्याचं काय होतं आहे, हे जे भगरीचं पीठ आहे किंवा त्या उपवासाच्या पदार्थांचं हे जे पीठ असतं ना, हे आता नवरात्रीत लागतं भरपूर, म्हणून त्याचा स्टॉक करून ठेवला जातो आणि त्या स्टॉकमुळं त्याच्यामध्ये त्या पिठामध्ये जाळ्या आणि बुरशी तयार होते. पण ते पॅकिंगचं किंवा सुट्टं जरी घेतलं तरी त्याच्यामधली बुरशी आणि जाळी अशी उघड्या डोळ्यानं नीट दिसत नाही आणि लोकं ती काय फारसं काळजी न करता लगेच त्याचा पदार्थ बनवून उपवासाचं ते खातात आणि त्यातून त्यांना विषबाधा होते आणि त्याच्यामुळे त्यांना पोटात दुखणं, कळ मारणं, उलट्या होणं, ताप येणं, जुलाब होणं हे विषबाधेची लक्षणं दिसतात.
आता त्या महिलांना किंवा त्या ज्या उपवास धरतात त्यांच्यासाठी तुम्हाला त्यासाठी काय संदेश द्यावा वाटतो?
उपवास धरणाऱ्या महिलांना मला किंवा उपवास धरणाऱ्या सगळ्यांनाच, महिला असो पुरुष असो, त्यांना मला असं सांगावंसं वाटतं की सकाळी उठल्यानंतर एक ग्लास दूध घ्या, त्याच्यानंतर दुपारी सफरचंद आणि इतर भगरीच्या पिठाची भाकरी म्हणा किंवा ते ह्याचे लाडू मि गूळ शेंगदाण्याचे लाडू मिळतात ते म्हणा, डिंकाचे लाडू म्हणा, असे उपवासाचे जे पदार्थ आहेत ते फ्रेश तयार करून वापरावे.
पुरुष असो.
आणि त्याच्यानंतर संध्याकाळी दुपारच्या चारच्या दरम्यान केळी म्हणा, सफरचंद म्हणा किंवा आणि संध्याकाळी थोडंसं काहीतरी शेंगदाण्याची आमटी वगैरे, हलकासा भात, एखादी भाकरी किंवा हे उपवासाला जे काही करता येईल अशा पद्धतीनं हलकं जेवण तीन ते चार वेळा थोडं थोडं घ्यावं आणि उपवास करावा.
विषबाधा जे आता होते किंवा त्यासाठी काय प्राथमिक उपचार कशा पद्धतीचे असतात?
प्राथमिक उपचार असा आहे की समजा तुम्ही घरी असाल आणि तुम्हाला ही लक्षणं दिसायला लागली तर त्याला प्राथमिक उपचार जे आहे ते मीठ साखर पाणीच आहे. एक ग्लास पाणी, त्यात एक दोन चमचे साखर आणि एक चिमटभर मीठ, ह्या पद्धतीने ते मिश्रण तयार करून प्यायचं आणि थोडी विश्रांती घ्यायची. बाहेर फिरायचं नाही, कष्टाचं काम करायचं नाही, उन्हात जायचं नाही. ह्या गोष्टी पाळल्या तर ते दवाखान्यात जाईपर्यंत पुरेसं होतं आहे. त्याच्यानंतर दवाखान्यात जाऊनच प्रॉपर ट्रीटमेंट घ्यायची.
प्रॉपर ट्रीटमेंट म्हणजे त्याच्या अगोदर ज्या प्राथमिक अवस्था आहेत त्या अशा त्या पद्धतीने घ्यायच्या आणि त्यानंतर प्रॉपर डॉक्टरांना भेटून त्या त्यावेळेस लगेच त्याचे उपचार घ्यायचे. ओके, धन्यवाद डॉक्टर.